Shailaja Gade's Educational चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागील तासाला आपण माझ्या या दारातून या कवितेचे कृतीयुक्त गायन केले. आजच्या तासाला मी मुलांना या कवितेसंबंधी काही प्रश्न विचारणार आहे आणि हलक्या फुलक्या गप्पांमधून त्यांना प्रश्न आणि उत्तर या शब्दांचा परिचयसुद्धा करून देणार आहे.
या कवितेबद्दल मी काही तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, हं? आणि मग बघणार आहे की तुम्हाला कविता किती कळली आहे. विचारू का प्रश्न विचारू? मी प्रश्न विचारल्यावर तुम्ही काय सांगणार? उत्तर. मी तुम्हाला प्रश्न विचारेल आणि तुम्ही काय देणार मला? उत्तर देणार. आता बघू हं कुणाला उत्तर कळतं. आता मी पहिला प्रश्न विचारते की माझ्या या दारातून या कवितेत दारातून कोण कोण येत आहे? कोण सांगणार आहे?
मी.
थांबा. हा शिवांश, मला सांग, माझ्या या दारातून या कवितेत दारातून कोण कोण येत आहे?
मामा, मामी, काका, काकी, दादा, वहिनी, बाबा, आई.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा छान, बस. आता दुसरा प्रश्न आता विचारू का? हा, मामा मामीने बाळासाठी काय आणले? फक्त हात वर करायचा ज्याला उत्तर येतं. मामा मामीने बाळासाठी काय आणले? कोण सांगतय? कोण सांगतय? हा थांब. हा आदिती सांग बरं, मामा मामींनी बाळासाठी काय आणले?
गोड गोड खाऊ.
असं म्हणायचं, मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणला. कोण म्हणतं बरं असं? हा म्हण.
मामा मामीने बाळासाठी गोड गोड खाऊ आणला.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. हा बस. आता पुढचा प्रश्न विचारणार आहे. प्रश्न आहे, गोड गोड पापी कोण घेते?
बाबा.
हा थांब, हा तू सांग.
आई बाबा.
सांग. गोड गोड पापी
आई बाबा. बाबा आई.
असं म्हणायचं, गोड गोड पापी बाबा आणि आई घेतात. म्हण.
गोड गोड पापी बाबा नाही घेतात.
टाळ्या वाजवा. बरं, आता पुढचा प्रश्न आहे, तुझ्या घरी सणासाठी कोणकोणते पाहुणे येतात? मला सांगा, तुम्हाला सण माहिती आहेत का रे? हा, कोणते कोणते सण माहिती आहेत सांगा. एक एक सांगायचं.
पाडवा,
पाडवा, अजून?
दिवाळी, रक्षाबंधन,
दिवाळी, अजून? रक्षाबंधन, व्हेरी गुड. अजून?
होळी, होळी, बर्थडे.
होळी, अजून? बड्डे. बड्डे पण सण असतो ना? हो, तुमचा वाढदिवस पण सण असतो. अरे वा, छान.
आतापासून माझा बर्थडे येणार आहे.
हा, अजून?
माझा बर्थडे.
नाही, सण सांगा अजून.
माझा बर्थडे येणार.
आणि आपण तिळगुळ वाटतो तो सण, तिळगुळ वाटतो तो सण माहितीये का? तिळगुळ वाटतो कोणत्या सणाला वाटतात बरं? मकर संक्रांत.
हा, तिळगुळ वाटतात ना. आणि आपण रंग लावतो तो सण रे?
रंगपंचमी.
रंगपंचमी. हा, अजून? होळी. त्योहार पता है तुझे? कौन से कौन से त्योहार सेलिब्रेट करते हो तुम? आपके उधर कौन से कौन से त्योहार होते हैं? दिवाली होती है? होती है दिवाली. क्या करते हो दिवाली को?
दिवाली को फटाका फुटा.
पटाखे फोड़ते हैं. ठीक से बैठो, नीचे बैठो, बताओ मुझे, ऐसा मत करो. हाँ, दिवाली को क्या करते हैं?
दिवाली को दिवाली को फटाका फोड़ते हैं.
हम्म? पटाखे फोड़ते हैं. और रक्षा भाई दूज होता है क्या? रक्षाबंधन करते हैं क्या? ऐसे राखी बांधते हैं हाथ में?
हाँ.
बहन है तुझे?
हाँ.
तेरी बहन तेरे हाथ में राखी बांधती है? अच्छा. तर हे असतात सण. या सणाला आपल्याकडे पाहुणे येतात. तर कोण कोण पाहुणे येतात रे आपल्याकडे? मामा, मामी. थांबा, हा सांगेल. हा, कोण आता है?
मेरी बहन गांव में है.
कौन आता है?
मेरी बहन ही आती है.
तेरी बहन आती है.
बहन.
अजून? गाव में रहती है वो, इधर नहीं रहती. तुमच्याकडे कोण कोण येतं रे?
मामा, मामी.
मामा, मामी. अजून?
दादा, दादी.
हा, अजून कोण येतं?
दादा, वहिनी.
हा, तुझ्या घरी कोण येतं सणाला?
मा.
मामा. अजून आजी बाबा घरीच असतात का?
हाँ.
सणाला येतात का? हा, बरं. असे आपण सण साजरे करतो आणि आपल्या घरी खूप सारे पाहुणे येतात. आणि पाहुणे आले की ते आपल्याला काय घेऊन येतात रे? गोड गोड खाऊ आणतात, छान छान कपडे आणतात, खेळणे आणतात, बाहुली आणतात.
बाहुली.
तुम्हाला पाहुणे आवडतात ना घरी आल्यावर? हो, बरं. तर
माझ्या मामाने एकदा लय कुरकुरे आणले.
कुरकुरे? कुरकुरे नसतात खायचा. मामांना म्हणायचं की फळं घेऊन यायचे. आ, कुरकुरे नाही खायचे.
फळ आणतो, बनाना आणतो.
अरे वा. आज
पण मामा खाल्लेच नाही कुरकुरे.
नाही खाल्ले ना? तू खूप गुड गर्ल आहे. कुरकुरे खायचे नाही हा असं.
नाही खात कुरकुरे.
ठीक आहे, ओके. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Shailaja Gade's Educational चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
बाय.